दडपण गोलंदाजावरती, गोलंदाजावरती दडपण पूर्णपणे दिसून येत आहे. सुरुवात चांगली झाली होती कारण शिवा दलवीला त्यांना स्टॉप केलं होतं, पण त्याचं बाद होणं आणि फायदा झाला खरं तर मितांश परली टीमसाठी. मला वाटतं शिवा दलवी स्वतःहून मैदान सोडून निर्णय देण्याच्या अगोदर बाहेर आले. यामागचं कारण हेच असावं की लेफ्टी फलंदाज मैदानाच्या आतमध्ये त्यांना पाठवायचा होता, कारण समोर डावखुरे हाताचा गोलंदाज आहे. इथे मिसफील्ड झाले, बॅकिंग जरूर झाले, पुनश्च दुसरी धाव मिळतीये. या दुहेरीच्या बरोबरीने धावसंख्या वधारेल. 17 धावा लागतात धाव फलकावरती. शेवटचे चेंडू शिल्लक असतील 3 आणि जिंकण्यासाठी गरज असेल 11 धावसंख्येची. Compulsory chasing. 3 मध्ये 11, लुपिंग फुलटॉस ऑन साईडला क्षेत्ररक्षकाचा वेध घेतलाय. एलिव्हेशन प्राप्त करता आलं नाही. इथे जर का मोठा फटका आला असता तर मॅच शेवटपर्यंत कायम असती मितांश परली टीमसाठी. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये 2-11चं समीकरण असताना आता मोठा फटका मारावाच लागेल तो परली टीमच्या फलंदाजाला. कंपल्सरी चेसिंग हा या स्पर्धेचा नियम. शेवटचे 2 चेंडू 11 धावसंख्येची गरज.
एक षटक केवळ 3 धावा, एक विकेट प्राप्त केली. ऋषी कर्णुक ठरतोय प्लेअर ऑफ the match. यानंतर सुभाषनगर टीम बॅटिंग करेल. टॉस जिंकलाय वरद विनायक महड टीमनं फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला आणि बॅटिंगसाठी इन्व्हाइट केलंय सुभाषनगर टीमला. फिल्डर मैदानावरती दाखल झालेत. चला आयोजक चेंडू द्या सुभाषनगर टीमच्या फलंदाजांना आणि लगेच बॅट्समन आपण मैदानावरती पाठवायचे. प्लेअर ऑफ the match हा किताब दिला जाईल.